Shri Swami Samarth. Me Shravani, stitch with Shravani या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत एका सहावारी साडीमध्ये आपण 3 कुर्ती ज्या ए लाईन कुर्तीज असतात त्या कशा कटिंग करायच्या, म्हणजे एका साडीमध्ये आपण 3 कुर्ती कट करणार आहोत, त्या कशा कट करायच्या किंवा त्या एका साडीमध्ये त्या कशा पुरवायच्या ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही माझ्या आईची खूप जुनी सेमी पैठणी, त्या काळातली सेमी पैठणी साडी आहे, जी तिने मला ड्रेस शिवण्यासाठी दिली आहे. त्यामध्ये मी 3 कुर्ते कट करणार आहे. ए लाईन कुर्ती म्हणजे एक माझ्यासाठी आणि 2 माझ्या वहिन्यांसाठी अशा मी 3 कट करणार आहे. मी साडीची वरच्या बाजूची जी बॉर्डर आहे ती कट करून घेतली आहे आणि ही साडीची जेवढी काही उंची होईल तेवढी मी ती उंची पूर्ण उंचीसाठी घेणार आहे. आता मी अस्तर कट करून घेते आधी. त्यासाठी मी हे अस्तर घेतलं आहे जे डबल फोल्ड केलं आहे आणि एका साईडने मी ते 4 फोल्ड करून घेतलं आहे. आता त्यावरती मी मापं टाकून घेणार आहे. गळा रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे आणि पूर्ण शोल्डर 6.5 इंच घेतलेली आहे. पाठीमागे बंद गळा असल्याकारणाने पूर्ण शोल्डर आपण 6.5 इंच घेतो आणि जर बंद गळा असेल तर पूर्ण शोल्डर जर आपण 6.5 इंच घेतलेली असेल तर आपल्याला मुंडाही 6.5 इंचाचाच टाकावा लागतो. त्यामुळे मी मुंडाही 6.5 इंचाचाच टाकला आहे. म्हणजे जेवढी शोल्डर असते बंद गळ्यासाठी तेवढीच आपण मुंडा खोली टाकतो. आणि आता इथे मी छातीचं माप टाकते आहे. छाती 40 इंचाची आहे म्हणजे 10 आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन, असं एकूण मी 12 इंचाचं छातीचं माप टाकलेलं आहे शिलाई मार्जिन पकडून. पुढे गळा उंची टाकते. गळा उंची टाकण्यासाठी आधी आपण 2.5 इंचाचं चौकोन तयार करून घ्यायचा आणि मग त्यामध्येच आपण गळा रुंदी उंची टाकायची. मग गळा उंची मी 6.5 इंचाची घेतलेली आहे आणि त्यात मी 2 इंच वर घेऊन मी पंचकोनी आकार त्याला देऊन घेतलेला आहे. आणि आत्ता आपण कंबर उंची टाकूया. कंबर उंची 14 इंच आहे. 14 इंचावरती एक मार्क करून आपण कमरेचं तिथे माप टाकायचं. छातीचं माप मी मार्जिन पकडून जर 12 घेतलेलं आहे तर तिथे आपण 1 इंच कमी करून 11 टाकायचं आहे आणि तिथे क्रॉस एक लाईन आखून घ्यायची छातीपासून म्हणजे मुंड्यापासून ते कमरेपर्यंत. पूर्ण उंची 40 इंच आहे, पण जेव्हा आपण अस्तरवरती मापं टाकतो तेव्हा आपण 4 ते 5 इंच कमी घ्यायचं आणि मी तिथे 36 इंच पूर्ण उंची टाकली आहे. आता पूर्ण उंचीच्या मार्कच्या इथून मी कंबर उंचीच्या मार्कपर्यंत एक क्रॉस लाईन आखून घेतली आहे.
जिथे आपली साईड कट असते, आणि तिथे मी 1 इंच वर घेऊन खाली बॉटमला मी थोडा राऊंड शेप देऊन घेतला आहे. म्हणजे साईडचे टोक आपले बाहेर येत नाहीत, त्यासाठी तो राऊंड शेप द्यावा लागतो. मी आता मुंड्याकडे वरच्या बाजूला 1 इंच बाहेर घेऊन मी हाताचा शेप देऊन घेते, मुंड्याचा शेप जो मागच्या भागाचा आहे. आणि तिथेच मी एक अर्धा इंच आतमध्ये एक क्रॉस लाईन करून मी तिथे पुढच्या भागाचा शेप देऊन घेते, हाताचा, मुंढ्याचा. म्हणजे हे आपले दोन्ही शेप इथे मिळालेले आहेत. आता हे माझं पूर्ण डायग्राम अस्तरवरती काढून झालेलं आहे. आपण ते आता कट करून घेऊ. कट करताना दोन्हीही अस्तर म्हणजे मागचा आणि पुढचा भाग आपण एकत्र कटिंग करणार आहोत. पहिला मागचा मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आणि पूर्ण ते कट करून घ्यायचं आणि नंतर आपण पुढच्या भागाचा गळा आणि पुढच्या मुंड्याचा हाताचा शेप आपण कट करून घ्यायचा.
आपण या साडीमध्ये 3 कुर्तीज कट केलेल्या आहेत, ज्या ए लाईन कुर्ती आपण म्हणतो तशा 40 इंचाच्या उंचीच्या. ह्या आपण अशावाल्या कुर्तीज आपण 3 कट केलेल्या आहेत. ही एक झाली आहे, मी त्याचं अस्तर कटिंग करून कुर्ती कट करून घेतलेली आहे. ही दुसरी कुर्ती, ह्याचं पण अस्तर कट करून आपण कुर्ती कट केलेली आहे. आणि ही तिसरी, हे पण आपण अस्तर आणि कुर्ती कट केलेली आहे. अशा आपण 3 कुर्ती कट केलेल्या आहेत. या 2 ए लाईन आहे, याला थोडासा घेर दिला आपण, पूर्ण ए लाईन नाहीये ही. अशा 3 कुर्तीज आपल्या कट झालेल्या आहेत आणि हा आपला पदराकडचा भाग उरलेला आहे. हा एवढी एवढी साडी तरी आपली उरली आहे पदरापासून. त्यात आता आपण तिन्ही कुर्त्यांसाठी हात कटिंग करणार आहोत. आता मी हात बसवताना पदरामध्ये इथून मी हा एक हात बसवणार आहे, हात आपल्याला एल्बोपर्यंत हवेत, कोपऱ्यापर्यंत 10 इंचाचे, त्यामुळे इथे एक हात होईल, हा इथे एक हात होईल आणि खाली हा एक हात होईल, असे 3 हात मी बसवणार आहे. आणि बाकी मी कुर्ती पूर्ण स्टिच करून झाल्याच्या नंतर तुम्हाला एक व्हिडिओ मी करून दाखवेनच तिन्ही कुर्त्या.